श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. माझ्या स्वामी कृपा चॅनलमध्ये सर्वांना नमस्कार. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. माघी गणेश जयंती या दिवशी हे उपाय नक्की करा. त्याचबरोबर माघी गणेश जयंतीचा शुभ मुहूर्त काय, नैवेद्य काय अर्पण करावा याचीच माहिती या व्हिडिओत मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. माघी गणेश जयंती निमित्तच काही गोष्टी जाणून घेणार आहोत. त्यामध्ये काही सेवांचा समावेश असणार आहे, काही उपाय देखील असणार आहे. त्यामुळे दिवसभरामध्ये आपल्याला कुठल्या गोष्टी करायच्या आहे तर तेच आबा आवर्जून ऐका. बावीस जानेवारी रोजी आहे माघ महिन्यातील शुक्ल पक्षाची चतुर्थी तिथी, जी मुख्यतः माघी गणेश चतुर्थी म्हणजेच गणेश जयंती किंवा माघी गणपती याही व्यतिरिक्त तिलकुंद चतुर्थी या नावाने ओळखली जाते. गौरी गणेश चतुर्थी किंवा विनायक चतुर्थी म्हणूनही या तिथीला ओळखलं जातं. या दिवशी मुख्यतः काय करावं हेच या व्हिडिओत जाणून घेऊया. त्याचबरोबर या दिवसाचा शुभ मुहूर्तसुद्धा या व्हिडिओत मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. पंचांगानुसार यावर्षी माघ शुक्ल चतुर्थी तिथी गुरुवारी रोजी पहाटे दोन वाजून सत्तेचाळीस मिनिटांनी सुरू होणार आहे आणि या तिथीची समाप्ती ही तेवीस जानेवारी शुक्रवारी रोजी पहाटे दोन वाजून अठ्ठावीस मिनिटांनी होणार आहे. उदय तिथीनुसार गणेश जयंती ही बावीस जानेवारी रोजी साजरी केली जाणार आहे. यंदा गणेश पूजेचा शुभ मुहूर्त हा तब्बल दोन तास आठ मिनिटांचा असणार आहे. या दिवशी आपण गणपतीची पूजा सकाळी अकरा वाजून एकोणतीस मिनिटांपासून सुरू करू शकता, कारण मुहूर्ताची समाप्ती ही दुपारी एक वाजून सदोतीस मिनिटांनी होणार आहे. या शुभ मुहूर्तामध्ये सेवा करू शकता. तसेच या अगोदर आपण अभिषेक मात्र घातला तरी देखील चालू शकतो. या दिवशी भद्राकाळ जो आहे तो भद्राकाळ हा दुपारी एक वाजून बावन्न मिनिटांपासून ते तीन वाजून बारा बारा मिनिटांना लागतो, म्हणून पूजा सकाळीच करणं उत्तम आहे. या दिवशी चंद्रोदय वेळ संध्याकाळी साधारणतः सात वाजल्यापासून ते आठ वाजेपर्यंत असणार आहे. या काळात तुम्ही व्रत सोडू शकता, पण या दिवशी आपल्याला चंद्राचं दर्शन घ्यायचं नाही, कारण या दिवशी चंद्रदर्शन हे निषिद्ध मानलं जातं. आता रवी योग असल्यानं शुभ, पण दुपारनंतर भद्रा लागते, म्हणून पूजा सकाळीच किंवा मध्यान्ह मुहूर्तावर करावी. माघ शुद्ध चतुर्थीला गणपती बाप्पाचं महत्कट विनायक रूपात अवतार घेतला, जो गणेश भक्तांसाठी मोठा उत्सव असतो. तिळकुंद चतुर्थी म्हणजेच तीळ म्हणजेच तीळ आणि कुंद म्हणजेच कुंदाची पांढरी फुलं. या दिवशी भगवान श्री गणेशाला तीळ आणि कुंदाची फुलं अर्पण करण्याची ही परंपरा अनेक भागात आहे.
आता गणेश जयंतीच्या दिवशीची पूजा विधिवत कशी करावी अगदी साध्या सोप्या पद्धतीत. तर आता शुभ मुहूर्त तुमच्या लक्षात आलाच असेल, तर आपल्याला उद्याच्या दिवशी काय काय करायचं तर हे बघूया. तर बघा, माघी गणेश जयंतीच्या दिवशी सगळ्यात अगोदर लवकर उठायचं आहे. ब्रह्ममुहूर्तावर शक्य नाही झालं तरीही सूर्योदयापूर्वी आपल्याला आंघोळ वगैरे करून तयार राहायचं आहे. मात्र आंघोळीच्या पाण्यात पांढरे तीळ टाकून स्नान करावं. त्यानंतर शुभ्र असे स्वच्छ कपडे परिधान करायचे. आता गणपती बाप्पा म्हटलं तर हिरवा रंग हा बुध ग्रहाशी संबंधित असतो. तर गणपती बाप्पा हे बुद्धीचे दैवत आहे, त्यामुळे हिरव्या रंगाचे कपडे परिधान करण्याचा प्रयत्न करा. नसेल तर दुसरे कपडे परिधान कराय करा, काहीच हरकत नाही. तसेच तुम्ही लाल किंवा पिवळे वस्त्र देखील परिधान करू शकता. त्यानंतर आंघोळ झाल्यानंतर आपल्या घरामध्ये गंगाजल शिंपडायचं आहे. मुख्य दरवाजा स्वच्छ करून घ्यायचा आहे. अंगण स्वच्छ करून घ्यायचं आहे. ते झाल्यानंतर हळदीचं लेपन जे आहे ते उंबरठ्याला करायचं आहे. मुख्य दरवाजावर रिद्धी सिद्धी नावाच्या नावाने दोन हळदी कुंकवाचे टिपके द्यायचे आहे. गणपती बाप्पांचंही स्मरण करण्याअगोदर रिद्धी सिद्धीचं स्मरण आपल्याला आवर्जून करायचं आहे, जेणेकरून रिद्धी सिद्धीच जी आहे ती आपल्या घरामध्ये आगमन होईल आणि शुभ लाभ लिहून यांचं देखील आपल्या घरामध्ये आगमन होईल आणि गणपती बाप्पा देखील हसत मुखाने आपल्या घरात येतील आणि आपले विघ्न दूर होत करतील. तर बघा, अशा प्रकारे आपली दिवसाची जी सुरुवात आहे तर ती करायची आहे. तसेच सूर्याला देखील अर्घ्य द्यायचा आहे. तुळशी मातेला देखील तुपाचा दिवा लावायचा. मुख्य दरवाजावर तुपाचा किंवा तेलाचा दिवा तुम्ही लावू शकता. दारात छोटीशी रांगोळी काढायची असेल तर ती देखील तुम्ही काढू शकता. आता ही झाली आपली सकाळची सुरुवात. त्यानंतर काय करायचं तर आपल्या घरामध्ये प्रत्येकाच्या घरामध्ये गणपती बाप्पांची मूर्ती असते, त्या मूर्तीवर अभिषेक करायचा आणि अभिषेक घालण्यासाठी तुम्ही पंचामृताचा वापर करा. अगदीच वेळेवर पंचामृत नसेल तर साधं पाणी त्यात पा पाण्यात थोडेसे पांढरे तीळ टाकून किंवा दूध वापरलं तरीही चालेल, पण विशेष तिथींना तरी त्यांना पंचामृताचा वापर आवर्जून करावा. तर बघा, गणपती बाप्पांच्या मूर्तीवर अभिषेक करताना जर आपल्या मुलांना सोबत घेऊन बसला तर अतिशय उत्तम, त्यांच्या शैक्षणिक क्षेत्रामध्ये प्रगती होण्यासाठी याने मदत मिळणार आहे. ते नसतील तर तुम्ही करायला काहीच हरकत नाही. त्यानंतर अभिषेक झाल्यानंतर जे तीर्थ आहे ते घरातील प्रत्येक सदस्याला द्यायचं आहे. प्रत्येक सदस्याने जर ते तीर्थ प्यायलं तर निश्चितच शारीरिक आणि मानसिक स्वास्थ्य चांगलं राहण्यासाठी देखील आपल्याला मदत मिळत असते. आता त्यानंतर काय करायचं तर गणपती बाप्पांना ज्या आवडीच्या वस्तू त्यांच्या गोष्टी आहेत त्या गणपती बाप्पांसाठी अर्पण करायच्या. त्यामध्ये लाल रंगाची फुलं जसं की जास्वंद, गुलाब, कुंदाची फुलं किंवा लाल रंगाचं फळ फुलं बघा, त्याचबरोबर डाळिंब आहेत फळांमध्ये किंवा सफरचंद जे आहे तर ते जास्तीत जास्त लाल रंगाचा समावेश असलेला पूजा विधीमध्ये वापर करायचा आहे. कारण गणपती बाप्पांना लाल रंगाची फुलं, लाल रंगाची फळं खूप आवडतात. त्यानंतर हिरवा रंग, हिरवा रंग हा बुध ग्रहाशी संबंधित आहे, त्यामुळे दुर्वा या आपल्या पूजेमध्ये असायलाच हव्यात. कमीत कमी अकरा दुर्वा होई का होईना आपल्याकडे असायला हव्या. आदल्या दिवशी आणून ठेवल्या तरी चालणार आहेत. अशा प्रकारे गणपती बाप्पांची पूजाविधी आपल्याला साध्या सोप्या पद्धतीने करायची आहे. त्यानंतर धूप दीप लावायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला गणपती बाप्पांना नैवेद्य दाखवायचा आहे. अर्थात नैवेद्यासाठी आपण गणपती बाप्पांचे प्रिय असलेले मोदकच ठेवत असतो, पण त्या व्यतिरिक्त गूळ खोबरं ठेवलं तरीही चालतं. तुम्ही मोदक बनवले तरीही बघा गूळ खोबरं हे गणपती बाप्पांना प्रसाद म्हणून आपल्याला ठेवायचंच आहे. ही विशेष काळजी घ्या. बघा या दिवशी मोदक तुम्ही तिळाचे अवश्य करा. तिळाचे पदार्थ नैवेद्यामध्ये ठेवण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करावा. आता हे झाल्यानंतर आपल्याला काही उपाय देखील करायचे आहे. तर उपायांमध्ये सगळ्यात महत्त्वाचा आणि प्रभावी जो उपाय येतो तो म्हणजे काय, तर दुर्वांचा उपाय. तर दुर्वांचा उपाय कसा करायचा, तर तुम्हाला बघा अकरा दुर्वांची एक जुडी जी आहे ती बनवायची आहे. अकरा दुर्वा घ्यायच्या किंवा एकवीस जरी घेतल्या तरी चालणार आहे. याची एक दुर्वांची जुडी घ्यायची आहे आणि अशा प्रकारच्या तुम्हाला बघा अकरा दुर्वांच्या अकरा जुड्या तुम्हाला बनवायच्या आहे आणि ह्या अकरा जोडे ज्या आहेत तर त्या गणपती बाप्पांना अर्पण करायच्या आहेत. अर्पण करण्यापूर्वी तुमची जी काही इच्छा आहे, जी काही मनोकामना आहे ती तुम्हाला गणपती बाप्पांना बोलून दाखवायची आहे आणि बघा त्यांना सांगायचे आहे. आणि त्यानंतर गणपती अथर्वशीर्ष तुम्हाला म्हणायचं आहे. आणि हे गणपती अथर्वशीर्ष म्हणत असताना काय करायचं, तर एक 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 जोडी जी आहे ती उजव्या हातावर घ्यायची, एकदा अथर्वशीर्ष म्हणायचं आणि त्यानंतर ती गणपती बाप्पांना अर्पण करायची. पुन्हा दुसरी जोडी हातात घ्यायची, पुन्हा गणपती अथर्वशीर्ष म्हणायचं आणि ती अर्पण करायची. असं तुम्हाला अकरा वेळेस अथर्वशीर्ष म्हणून अकरा दुर्वांच्या अकरा जोड्या गणपती बाप्पांना अर्पण करायच्या. याने बघा एकशे एक टक्के तुमची जी काही इच्छा आहे, जी काही मनोकामना आहे ती नक्कीच पूर्ण होते. अर्थात इच्छा मनोकामना पूर्ण करण्यासाठी आपले प्रयत्न देखील प्रामाणिकपणे करायचेच आहे. त्याचबरोबर विश्वास आणि श्रद्धा देखील तितकीच महत्त्वाची आहे. आता हे झाल्यानंतर या दुर्वाचं काय करायचं, तर दिवसभर आपल्याला आपल्या ह्या ज्या दुर्वा आहेत तर त्या देवघरातच ठेवायच्या आहे आणि नंतर एखादं मंदिर जवळ असेल तर त्या ठिकाणी जाऊन तुम्ही अर्पण केलं तरी देखील चालणार आहे.
तर बघा, शक्यतो हा उपाय मंदिरात केला जातो, पण उद्याच्या दिवशी फार गर्दी असणार आहे म्हणून मंदिरात करणं शक्य झालं नाही तर अर् आपण अर्थात घरात बघा करू शकता. आता हे झाल्यानंतर दुसरा जो उपाय आहे तर तो खास आपल्या बघा आपल्याला करायचा आहे, तो म्हणजे या दिवशी म्हणजेच बघा उद्याच्या दिवशी आवर्जून शम्मीच्या झाडाची देखील पूजा करायची आहे. शम्मीपत्र म्हटलं तर गणपती बाप्पांना अतिशय प्रिय आहे, त्यामुळे तुमच्या घराजवळ जर कुठे शम्मीचं झाड असेल किंवा कुठल्या मंदिरात असेल तर त्या ठिकाणी जाऊन एक शुद्ध तुपाचा दिवा लावा, तिथे बसून गणेश स्तोत्राचं पठण करा. निश्चितच गणपती बाप्पांचा आशीर्वाद हा कायमस्वरूपी राहण्यासाठी आपल्याला मदत करतो. त्यानंतर गणपती बाप्पांची जयंती आहे, त्यामुळे भगवान शंकरांना आणि माता पार्वतींना विसरून चालणार नाही. कुठे भगवान शंकरांचं मंदिर असेल तर त्या ठिकाणी जाऊन निश्चितच तुम्ही गणपती बाप्पांची भगवान शंकर आणि माता पार्वती त्यांच्यासोबत कार्तिक स्वामींची जर पूजा केली किंवा त्यांचं स्मरण करून जर आपली इच्छा मनोकामना ज्या ठिकाणी सांगितली तर निश्चितच तुमच्या इच्छा ज्या आहेत तर त्या पूर्ण होतात. तर बघा, शिवपरिवाराचा आशीर्वाद आपल्याला प्राप्त होत असतो. महत्त्वाचा उपाय म्हणजे गणपती बाप्पाला लाडू खायला आवडतात. मग आपल्या मनात काही इच्छा असेल तर आपण गणपती बाप्पांच्या मंदिरात जाऊन किंवा तिथे गणपती बाप्पांची स्थापना झाली आहे त्या ठिकाणी जाऊन बाप्पांना तिळाचे लाडू अर्पण करा. मुगाच्या डाळीचे लाडूसुद्धा बाप्पांना खूप प्रिय आहे, त्यामुळे आपण घरी पूजा करून ती पूजा संपल्यानंतर एकवीस किंवा पंधरा अकरा बघा कितीही लाडू त्यासोबत दक्षिणेसह गरजू व्यक्तींना दान करा. त्यासोबतच या दिवशी जास्तीत जास्त हिरव्या रंगाचा वापर करण्याचा प्रयत्न करा. हिरव्या रंगाचे कपडे परिधान करण्याचा प्रयत्न आवर्जून करा. हिरवा रंग जर वापरणं शक्य नसेल तर एखादा रुमाल जरी जवळ असला तरी चालणार आहे. गाईला हिरवा चारा घाला. पक्ष्यांसाठी हिरवे मूग तुम्ही ठेवू शकता. मुलांसाठी सांगायचं झालं तर हिरव्या मुगाचे उपाय आपण निश्चितच करू शकता. गणपती बाप्पांच्या मंदिरामध्ये जाऊन जर आपण मुठभर हिरवे मूग अर्पण केले तर निश्चितच बुला मुलांच्या बौद्धिक क्ष क्षमतेमध्ये वाढ होण्यासाठी मदत मिळते. त्यामुळे बघा या दिवशी हा उपाय आवर्जून करा. झालेली सेवा महाराजांच्या चरणी रुजू करते.